दसऱ्याच्या दिवशी घरामध्ये चुकूनही या 2 भाज्या बनवू नका. जर कळत नकळत या भाज्या बनवल्या तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या संकटांना आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. कारण दसरा हा 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक मानला जातो, म्हणून या दिवशी आपल्याला चुकूनही तामसी पदार्थाचं सेवन हे करायचं नाही आहे. मांस, मच्छी, मटण, मदिराचं सेवन हे करायचं नाही आहे. तसेच या दिवशी आपल्याला चुकूनही वांग्याच्या भाजीचं सेवन हे करायचं नाही, कारण वांगं हे तामसी पदार्थामध्ये येतं. तसं तर संपूर्ण चातुर्मासामध्ये वांग्याचं सेवन हे केलं जात नाही. त्याचबरोबर आपल्याला कांदा आणि लसूणचं सेवनसुद्धा करायचं नाही, कारण कांदा आणि लसूणसुद्धा तामसी पदार्थामध्ये येतो. त्याचबरोबर या दिवशी कोबीची भाजी तसेच भोपळा आणि उडदाची डाळ तसेच मसूरची डाळ खाणंसुद्धा वर्ज्य मानलं जातं. तसेच दसऱ्याच्या दिवशी आपल्याला कोणाशी भांडायचं नाही आहे, अपशब्द बोलायचं नाही किंवा कोणाचं मन दुखवायचं नाही. दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी सुई, साखर किंवा मीठ कोणालाही देऊ नका. तसेच प्रसाद म्हणून कोणी लवंग दिल्या तर घेऊ नका आणि पांढऱ्या रंगाच्या प्रसाद कोणाला देऊ नका. असं केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये नकारात्मकता येते.